भारतीय जनता पार्टीचे कार्याध्यक्ष आदरणीय रविभाऊ या ठिकाणी त्यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय रवी भाऊंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी होईल सर्व सर्वात अधिक आपल्या भारतीय सगळ्यांनी शांतता राखा भारत माता की भारत माता की सगळ्यात आधी आपले माजी क्रिकेटपटू

यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने जी काही विकासाच्या मुद्द्यावर राजकारण चालू ठेवलेलं आहे त्याच्यात मला माझा खारीचा वाटा उचलायचा आहे आणि याच उद्देशाने मी आज इथे बावनकुळे साहेबांच्या हातून आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या हातून पक्षात प्रवेश केलाय आणि तुमच्या सगळ्यांचं समर्थन असेल नेहमी आणि पक्षासाठी जे काय पडेल त्याची करण्याची नेहमी तयारी असेल हे एवढंच बोलतो धन्यवाद धन्यवाद wow. शेताजी आजपर्यंत भारताचं नाव तुम्ही क्रिकेटच्या माध्यमातून कमवलं आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे जसा क्रिकेटचा आखाडा गाजवला तसा राजकीय आखाडा देखील आपण गाजवा यासाठी शुभेच्छा